तर हे अशा लोकांना आयुष्यात पन्नास वर्षानंतर पहिल्यांदा गाडी भेटली, ई रिक्षा भेटली.
हो सर, सांगितलं.
ती ई रिक्षांना चालत अं, एवढ्या अडचणी आहे का त्याचा बॅलन्स राहत नाही. मधातली जर जागा पाहिली ना तुम्ही, हा माणूस बसला तर दुसरा माणूस बसू शकत नाही, त्याचा काही फायदाच होत नाही हो. आणि मग अशा वेळेस तो एमडी, आम्ही आज एमडी ला बोलावलं होतं त्या कंपनीच्या, ते एमडी आलं नाही, त्या कर्मचारी पाठवून दिलं एक कोणतं, त्याला काहीच माहित नाही म्हणून त्याच्या कानफडीत मारलं. त्याला मराठी समजत नाही.
तो कंपनीचा कर्मचारी.
ते हरियाणातला आहे, त्या कंपनीचा कर्मचारी आहे. हे एमडी साहेब आहे वित्त विभागाच्या, याच्या विभागातून दिव्यांग अं, वित्त महामंडळ आहे, त्याचे एमडी इथं आले, त्यांना आज आम्ही इथं बोलावलं होतं. त्याची उपयुक्तच काही नसेल तर मग साडेतीन लाख रुपये आपण खर्च केले दिव्यांगाच्या कोट्यातून, आणि हरियाणाच्या कंपनीला जिथं कुठं सर्व्हिस सेंटर त्याचं नाही आहे, त्या जर गाड्या बंद पडल्या तर कोणाजवळ दाखवा, काय दाखवा, पताच नाही.
इकडे. त्यांना
ज्या कंपनीचे सर्व्हिस सेंटर आहे, ज्याची चांगली सेवा आहे, त्याला द्यायला नको. आणि त्याला बोलावलं त्या कर्मचारी, तो बोलतो हिंदी में बात करो और मुझे ये समझता नहीं, मुझे पता नहीं क्या गडबड है, तो फिर आया काय को, इसीलिए मारा उसको.
अच्छा, बरं, या रिक्षांबाबत आता काय किती वाटप केले होते, काय सगळ्या शासन
तर पाचशे वाटप केले होते, माझ्याकडे किमान अडीचशे तीनशे तक्रारी आहे.
बरं.
हे सगळ्या तुम्ही सांगा ना.
भाऊ अं, ते काय ऐका ना भाऊ, काय म्हणतात हे काय हे काय म्हणतात?
घेतो घेतो त्यांचाही घेतो, तुमचा एक वेळा झाला की त्यांचाही घेतो.
तर ह्या इतके प्रॉब्लेम आले याच्यामध्ये का हे लोक धंदा व्यवसाय करू शकत नाही. आणि यांना भीती काय आहे का हे गाडी चालवता चालवता प्रवासी जर उलटा झाला तर अपघाताचे, हे तर दिव्यांग आहेच, बसणाऱ्याला दिव्यांग करण्याची अवस्था आहे. आणि मग या- हा संताप आहे, असं होऊ नये दिव्यांगासोबत.
लगेच. ओके.
ते का तर तुमचे मा- दुसरे कोणी ठेवू नका, तुमचे मिसेस ठेवा. आता माझी मिसेस अंध आहे, मग माझी मिसेस गाडी चालेल का? मी पण अंध आहे, यांची मिसेस बी अंध आहे, ही अंध गाडी.
विशेष बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि असं आहे,
गाडीमध्ये काय फॉल्ट आहे?
सर, हे बघा, गाड्या एक तर त्या चार्जिंग होत नाही, चार्जिंग होत नाही झाली तरी तिचं पॅरामीटर ते व्यवस्थित दाखवत नाही, तिची चार्जिंग टिकत नाही, तिला वीस बावीस पेक्षा जास्त स्पीड नाही असल्यामुळं तिच्यात पॅसेंजर बसतही नाही आणि ती गाडी पलटी होण्याचे फुल चान्सेस आहे.
गाडी तर भर- गाडी तर भरपूर चालत आहे गाडी.
सर, तुम्ही राज्य सरकारकडून आलेले आहेत काय?